वरिष्ठ म्हणून जर अमित शहा मार्गदर्शन करत असेल तर आम्ही त्याला गैर मानत नाही. सोनिया गांधीपेक्षा अमित शहा केव्हाही चांगले, ही आमची भूमिका आहे. म्हणून अमित शहा असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, यांचं मार्गदर्शन आम्ही निश्चित घेतो. एनडीए मध्ये असताना एकमेकाशी संबंध ठेवणं हे फक्त एकनाथ शिंदे साहेब करू शकतात.
सुधीर साळवी जे तुमच्या गटात येणार होते, त्यांची नाराजी दूर झाली आणि त्यांना सचिव म्हणून आता ठाकरे गटाने केले आणि महानगरपालिकेची जबाबदारी दिली.
उबाठामध्ये जो कोणी नाराज होईल त्याला तातडीने पद दिले जातात. पक्ष सोडू नये यासाठी हा सगळा खटाटोप होतो. तुम्ही उद्या सांगा मी पक्ष सोडतोय, तातडीने तुम्हाला पद देतात, तोंडाला पानं पुसतात, नंतर त्यांचे फोन घ्यायचे नाही. ही त्यांची मोडस ऑपरेंडसी आहे आणि म्हणून त्यांना जरी पद दिलं असेल तरी ते मनापासून तिकडे काम करणार नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तुमच्या घरासमोर आणि राज्यभर सगळीकडे आज आंदोलन झालं. कर्जमाफीकडे कसं बघता?
कर्जमाफी ही करायची आहे, परंतु आर्थिक अडचण सरकारची असल्यामुळे या प्रकरणात थोडा ब्रेक लागला हे सर्वांना माहिती आहे. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा विनंती आहे की सरकारने दिलेले शब्द सरकारने पाळेल, परंतु त्याला जो काही विलंब लागतो त्यांनी ते समजून घ्यावं. एकदमच आलेलं सरकार आर्थिक जी अडचण आलेली आहे त्यामुळे ही कर्जमाफी थोडी लागते.
मुंबईत पाणी टंचाईचा विषय गंभीर बनला आहे. टँकर चालकांनी संप पुकारला आहे आणि विहिरी मालकांना ज्या नोटीस दिल्या त्यामुळे सगळा नाव सुरू झालं.
नाही, यावर महानगरपालिका प्रशासनाचा तो विषय अखत्यारीतला विषय असल्यामुळं त्याची दखल ते जरूर घेतील आणि सरकार याच्याकडे लक्ष ठेवेल.
चिंता करू नका, एक दिवस नितेश राणे सुद्धा जेलमध्ये त्या कामरात आणि.
पश्चिम बंगालमध्ये वक्फ बोर्डवरून बराच राडा सुरू आहे, जाळपोळ सुरू आहे, दगडफेक सुरू आहे, परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे. वक्फ बोर्डचा जो कायदा आहे ते पडसाद उभा.
पश्चिम बंगालमध्ये घडणार आहे. पश्चिम बंगाल असेल, हैदराबाद असेल, या ज्या ज्या ठिकाणी निजाम राजवटी होत्या किंवा ज्या ठिकाणी यांचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. पण सरकार त्या घटनेला सक्तपणे त्यांना मोडीत काढेल. जो कायदा पास झाला त्याची कडकपणे अंमलबजावणी केली जाणार आहे.
ते बीएमसीची निवडणूक जवळ आली की काही जणांना मुंबईची आठवण येते असं एकनाथ शिंदे म्हणाले आणि मुंबई महाराष्ट्रापासून कोणाची जुनी कॅसेट पुन्हा वाजवली.
महानगरपालिका आली, मराठी माणसाचं काय झालं? विधानसभा आली, मराठी माणसाचं काय झालं? लोकसभा आली, मराठी माणसाचं काय झालं? आणि ठेकेदार कोण पोचतायत हे बोंबलणार. ज्यांनी या मुंबईची वाट लावली त्या निवडणुकीच्या काळामध्ये मग मुंबई आता महाराष्ट्रापासून दूर होणार, आपल्याला ती वाचवली पाहिजे. कोण तोडायला चाललंय आणि कशासाठी तोडतील? कुणाची हिंमत आहे?
परंतु अशा गोष्टी पसरवायच्या आणि त्यांना वाटतं की हा मुद्दा घेऊन फार लोक आक्रमक होऊन आता आपल्याला मतदान करतील, परंतु तो काळ आता गेलाय. आता लोकांना कळालं हे भंकस बाजी आहे, हे फक्त बोलतात, करत काही नाही. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी नेरेटिव्ह सेट करून मतं घेतली होती, आता या विधानसभेला त्यांच्या जागा त्यांना दिसलेल्या आहेत आणि ह्या महानगरपालिकेवर या वेळेला आमचा भगवा झेंडा हा फडकणारच आहे.
तहव्वूर राणा फेस्टिवल सुरू आहे भाजपकडून, असा आरोप केला संदर्भात.
मूर्खपणाचा हा कळस आहे, कळस. राजकारणामध्ये एखादी अशी घटना जी देशाच्या हिताची, त्याच्यावर टीका करणं म्हणजे मूर्खपणा आहे. या प्रत्येक भारतीयाचं स्वप्न आहे की 26/11च्या हल्ल्यामध्ये जे कोणी मृत्युमुखी पडले त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे प्रत्येकाचं मत आहे. आणि यांच्यासारखे बिनडोक लोक त्याच्यावर जेव्हा टीका करतात त्या टायमाला यांना जोडाने पहिलं मारलं पाहिजे आणि यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी भावना लोकांमध्ये तयार होते.
ईश्वरी भिसेची जी मृत्यू झाला दीनानाथ मंगेशकर, सुप्रिया सुळे म्हणतात हा मृत्यू नाही, ही हत्या आहे.
ती हत्या असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. सुप्रिया सुळे आक्रमकपणे पुढे आलं पाहिजे. कोणत्या डॉक्टरच्या हाताने हत्या झाली त्या संदर्भामध्ये आता सरकारकडे त्यांनी सुद्धा आलं पाहिजे आणि सरकारला सहकार्य केलं पाहिजे. कोणत्याही महिलेची अशा प्रकारचा मृत्यू होणं हे दुर्दैवी आहे आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन जो कोणी कारणीभूत असेल त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मागणी केली पाहिजे.
कोरटकर जो आहे तो काल कोर्टात जामीन मिळाल्यानंतर विमानात बसला तो गायब झाला, तो कुठे गेला असा शोध.
आता याचा तपास पोलिसांनी लावला पाहिजे किंवा त्याला बाहेर जाण्यापासून जर कोणी पळवलं असेल तर त्याची सुद्धा माहिती घेतली पाहिजे. चल.
येस.